उमरगा शहरासह ग्रामीण भागात मुसळधार पावसामुळे तालुक्यातील एकुरगा, बेडगा, माडज, गुंजोटी, कदेर, वागदरी, गुगळगाव परिसरात जोरदार पावसामुळे नदी, नाले, ओढे मोठ्या प्रमाणात वाहू लागले. मेघगर्जनेसह पावसामुळे ग्रामीण भागातील वीज पुरवठाही खंडित करण्यात आला होता. गुंजोटी आणि कदेर या गावातील बंधारे फुटून शेतातील माती वाहून गेल्याने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे या भागातील शेतकऱ्यांचे म्हणणे आहे.
आज जो काही भला मोठा पाऊस झाला संपूर्ण उमरगा तालुक्यात, या पावसामध्ये गुंजोटी गावातील न नदी नाले संपूर्ण फुल असे भरून गेलेले आहेत आणि त्यात गुंजोटी गावातील जे नवीन पेरणी झालेली आहे त्यांच्या सगळे बी बिहाणे वाहून गेलेले आहेत. तथा तसेच गावा गावातील शेतकऱ्याचे बांध सगळे फुटून खूप काही नुकसान झालेलं आहे. गुंजोटी येथील मातंग वस्तीतील, दलित वस्तीतील लोकांच्या घरात पाणी शिरून खूप काही नु नुकसान झालेलं आहे. या नुकसानीची या नुकसानाची पाहणी करून माननीय तहसीलदार साहेबांनी पंचनामा करून यांना मुआवजा द्यावा ही नम्र विनंती.
पोलिसांनी.